हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. tuzyasathi tuzyasang या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. खरं तर वैदेही आणि तेजा यांचं नातं कसं आहे हे आपल्याला माहितीच आहे. आता दिवाळीचे काही खास क्षण आहेत आणि त्यात त्यांची पहिली अंघोळ देखील आपण बघितलेलीच आहे. वैदेहीने जी पहिली अंघोळ तेजाला घातली आहे ती सर्वांनीच पाहिली आणि ते किती रोमॅन्टिक क्षण होते हे देखील आपल्याला माहिती आहे. आता पुढचे विधी करत असताना उटणं लावण्याचा विधी असतो आणि सर्वच पुरुष मंडळी पाटावर बसलेले असतात. वैदेही तेजाकडेच बघत असते. खरं तर वैदेहीला या रीती पाळायच्या नसतात, तिला खूप ऑकवर्ड होत असतं, पण घरातल्यांसाठी तिला पाळावं लागतं. घरातले म्हणतात, वैदेही तू काय बघत बसलीयस, चल पटकन तेजाला उटणं लावून घे. पण नाईलाजाने का होईना तेजाला ती उटणं लावत असते. पण आता या केसमध्ये तेजा देखील ऑकवर्ड दिसतोय, कारण तेजाला उटणं लावत असताना तो तिच्यासोबत नजर मिळवू शकत नाहीये. वैदेही देखील त्याच्यासोबत नजर मिळवू शकत नाहीये. पण वैदेहीच्या नजरेत एक प्रेमाची छोटीशी भावना मात्र नक्की दिसतेय. त्यामुळे आपली वैदेही आता आपल्या तेजावर प्रेम करायला लागलीये का, आणि पुन्हा या दोघांच्या नात्यात प्रेम नव्याने फुलतंय का, हेच पाहणं तेवढं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी मित्रांनो आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.